विधानसभा निवडणुकीच्या दिवसाचे काउंटडाऊन आता सुरू झालेले आहे. अवघ्या 5 दिवसावर निवडणुकीचा प्रचार येऊन ठेपलेला आहे. साहजिकच उमेदवारांकडून प्रचाराद्वारे शक्ती प्रदर्शन करण्यावर भर दिला जातोय. आज हजारोंच्या जनसमुदायाने मध्य मतदारसंघाच्या महायुतीच्या विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांची भव्य अशी प्रचार रॅली निघालेली आहे. जुन्या नाशकातील चव्हाटा छपरीची तालीम, बुधवार पेठ, गजराज चौक, शिरीष कुमार चौक, मोदकेश्वर वसाहत, कुंभारवाडा, काझीगडी, शीतळादेवी चौक, शिवदृष्टी प्रतिष्ठान, स्वामी विवेकानंद चौक, स्वयंभू सिद्धेश्वर महादेव मंदिर, कोळीवाडा परिसर आदी परिसरातून रॅली मार्गस्थ झाली. त्यानंतर पुढे प्रगती सोसायटी, शिवनेरी नगर, भगवती नगर, 54 क्वार्टर्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिंपी गल्ली, भोईराज मित्र मंडळ, आझाद चौक, दंडे हनुमान चौक, बुरुड गल्ली चौक, मंडळी महालक्ष्मी चाळ येथून प्रचार रॅली मार्गस्थ होत असून स्वतंत्रवीर सावरकर चौकात प्रचार रॅलीची सांगता होणार आहे. फटाक्यांची आतिषबाजीत फुलांची उधळण करत, सुवासिनींकडून औक्षण करत देवयानी फरांदे यांना आज उदंड असा प्रतिसाद मिळतो आहे. जुन्या नाशकातील अनेक विकास कामेही देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नांना मार्गी लागलेली आहे. तालमीमुळे ओळखल्या जाणाऱ्या जुन्या नाशकातील अनेक तालमीचा आणि मंदिरांचा कायापालट केलेला आहे. देवयानी फरांदे या एका खांद्यावर विकासाचा झेंडा घेऊन आणि दुसऱ्या खांद्यावर हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मोठ्या मताधिक्यांनी जुन्या नाशकातून लीड घेतील. गेल्या 2 पंचवार्षिकपेक्षा देखील देवयानी फरांदे यंदा मोठ्या लीडनं निवडून येतील असा विश्वास पदाधिकारी व्यक्त करत आहे.
तर मी ॲडव्होकेट पवन अशोक गुरव, जुने नाशिक मंडल सरचिटणीस भाजपा. खरं तर बघायला गेलं तर ताईंना खरं प्रचाराची गरजच नाही. गेल्या 10 वर्षापासून जर आपण बघाल तर ताईंनी प्रचंड विकासाचे कामं या नाशिकमध्ये विधानसभेमध्ये केलेले आहे. जुने नाशिक परिसरामध्ये अनेक धार्मिक स्थळं हे जुने जुने धार्मिक स्थळ आहे ते आहेत, त्यांचा देखील विकास विविध विविध समाजांना निधी मिळवून देण्याचं काम ताईंनी केलेलं आहे आणि त्यामुळं जुने नाशिक परिसरातील सर्व समाज हे ताईंच्या कामावर अतिशय खुश आहे. त्यामुळे सर्व समाज ताईंच्या पाठीशी उभा आहे. त्याचप्रमाणे ताईंनी जे हिंदू धर्मीय बांधवांचे मंदिरांचे कामं करून दिले, त्यांचे जीर्णोद्धार करून दिले, त्यामुळे देखील ताईंच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात हिंदू समाज उभा आहे आणि निश्चितपणे ताई येत्या 23 तारखेला निवडून येतील, प्रचंड मताने निवडून येतील आणि गुलाल आमचाच असेल.
मी अमोल मानकर, जुने नाशिक रहिवासी. मॅडमांबद्दल सांगायचं झालं तर मॅडमांचे जे आज विकास कामं झाली आहेत, इथे वनमाळी समाज मंदिर आहे, साळी समाज मंदिर आहे, मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धार मॅडमांनी चांगल्या प्रकारे केला आहे. तर जुन्या नाशकामधून मॅडमांना खूप चांगल्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहे. तर मॅडम विजयी होतील हे निश्चित आहे.
म्हणजे संपूर्ण जुन्या नाशिक परिसरामध्ये आमदार देवयानीताई फरांदे या ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत, या कमळ या निशाणीवर उभ्या आहेत, तर त्यांची संपूर्ण जुन्या नाशिकमध्ये एक भव्य दिव्य अशी रॅली निघालेली आहे. त्या रॅलीमध्ये खूप मोठ्या संख्येने नागरिक स्वागत करत आहेत. त्याचं कारणही तसं आहे की सगळेजण आत्तापर्यंत जे म्हणत होते की जुन्या नाशिकमध्ये डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, पण ताईंच्या माध्यमातून हा जुन्या नाशिक जो परिसर जो आहे आमचा, तर तो छोट्या छोट्या समाजांनी बनलेला आहे, तालमींनी बनलेला आहे. तो आमचं माळी समाजाचं मंगल कार्यालय असेल, कुंभार समाजाचं मंगल कार्यालय असेल, साळी समाजाचं मंगल कार्यालय असेल, अशा छोट्या छोट्या समाजांना एकत्र घेऊन त्यांचे समाज मंदिरं बांधले. आपल्या जुन्या नाशिकमधलं तालमींची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मग संत गोरेबागा कुंभार तालीम असेल, आमची छपरीच्या तालमीला देखील आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्तीची मॅट ताईंच्या निधीमधनं झालेली आहे. तिथून पुढे गेल्या आदर्श तालीममध्ये एक दुमजली बिल्डिंग झालेली आहे, तिथे देखील व्यायाम साहित्य आहे. बंडू असतात तालीम आहे, गुलालवाडी व्यायामशाळा आहे. त्याच्यानंतर खाली गेलं तुम्ही ओकाची तालीम आहे, दांडेकर दीक्षित तालीम आहे, यशवंत व्यायामशाळा आहे, अशा घनकर गल्ली तालीम आहे. खूप मोठ्या प्रमाणावर ताईंनी मंदिरांचा आणि तालमींचा विकास केलेला आहे. तर त्या विकासाच्या जोरावरच या जुन्या नाशिकमध्ये ताईंचा भरभरून प्रेम करणारे नागरिक आहेत. आणि मी या निमित्ताने फक्त एवढंच सांगेन की ताई या निवडणुकीमध्ये विकासाचा अजेंडा घेऊन, एका खांद्यावर विकासाचा अजेंडा घेऊन आणि दुसऱ्या खांद्यावर हिंदुत्वाचा झेंडा घेऊन चालले आहेत आणि त्यांना मतदार 100% मागच्या 2 वर्षापेक्षा, 2 वेळेपेक्षा यावर्षी प्रचंड बहुमतांनी विजयी करतील.
देवयानी फरांदे यांच्या प्रचार रॅलीला सर्वसामान्य नागरिकांचा मिळालेला प्रचंड प्रतिसाद ही विजयाची नांदी असल्याचा दावा त्यांचे समर्थक करत आहे. यावेळी उपस्थित पदाधिकारी व नागरिक विधानसभा प्रवासी नेता आमदार अमोलभाई भट्ट, भाजपा शहर उपाध्यक्ष सुनील फरांदे, मध्य नाशिक विस्तारक पवन जाधव, अजिंक्य फरांदे, भाजप जुने नाशिक मंडळ सरचिटणीस ॲडव्होकेट पवन गुरव, उपाध्यक्ष रतन आप्पा काळे, गणेश मोरे, सचिन मोरे, कविता तेजाळे, पुष्पा बेग, शिवा जाधव, कैलास हातगे, निखिल पवार, चेतन शेलार, निलेश शेलार, संदीप आहेर, संदीप डहाके, नितीन ठाकरे, रमेश मानकर, चेतन व्यवहारे, अथर्व करमासे, अविनाश वाळुंजे, कैलास देशमुख, संतोष दाते, अमोल मानकर, चंदन भास्कर, यश शिंदे, लोकेश सूर्यवंशी, अर्जुन डांगरे, शोभा जाधव, श्यामकांत बोर्दे, निलेश राऊत, अतुल क्षीरसागर, गोविंद विधाते, ओम पवार, अतुल बस्ते, पवन लुंगसे, तानाजी अष्टेकर, कृष्णा ठाकरे, ओमकार काळे, राहुल डहाके, युवराज तेजाळे, विकी जमदाडे, पार्थ मानकर, चेतन व्यवहारे, योगेश खैरनार, अनिकेत डांगरे, जय आयरे, लोकेश सूर्यवंशी, वैभव पगारे, विकी सोपे, मयूर शिंदे, आकाश कासर, विशाल प्रभाणे, नूतन कुमार जाधव, सचिन बिल्दर, शिवदास भुई, दुर्गेश साळुंके, विलास सनानसे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN news, Nashik.